श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव आणि आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. या संदेशाला ऐकणे हे तुझ्यासाठी खूप काही महत्त्वपूर्ण आहे, तेव्हा या संदेशाला टाळून पुढे जाऊ नकोस. येणारा काळ तुझ्यासाठी शुभ वार्ता घेऊन येत आहे आणि खूप काही असे परिवर्तन घेऊन येत आहे जे तुझ्या सुखासाठी होत आहे. तुम्ही ज्या मार्गावर पुढे जात आहात तिथे तुम्हाला सुखाची, आनंदाची प्राप्ती व्हावी यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जो कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत ते स्वतःला भाग्यशाली मानतील, कारण या तुमचे भाग्य परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. तुमच्या समस्यांचे निराकरण केल्या जाईल. तुमच्या जीवनातून आळस आणि खूप काही वाईट सवयींना दूर करणारे आशीर्वाद स्वामी तुम्हाला देत आहेत. ते स्वीकार करा आणि आनंदी होण्यासाठी सज्ज व्हा. देव तुमची प्रतीक्षा संपवत आहेत, कारण देवाला तुमच्यासाठी खूप काही करायचे आहे जे तुम्हाला अत्यंत लाभ आणि सुख देणारे आहे. जीवनातील कटू काहीतरी तुमच्या आयुष्यातून कापून टाकण्यात येत आहे. ते देव काढून बाहेर फेकत आहेत. त्या सर्व काही वाईट सवयी असोत किंवा तुम्ही तुमच्यासाठी केलेल्या काही गृहीत धरलेल्या खूप काही नकारात्मक गोष्टी असोत, त्या सर्व काही देव तुमच्याजवळून काढून टाकत आहे. तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त आनंदी होणार आहात, कारण देवाची मदत तुम्हाला प्राप्त होणार आहे. या संदेशापर्यंत तुम्ही आला आहात, तुम्ही हे ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड हा संदेश ऐकण्यासाठी केली आहे. देवदूत तुम्हाला ते देतील जे तुमची इच्छा आहे, कारण देवाने देवदूतांना आज्ञा दिली आहे की तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला फळे प्राप्त व्हावीत, तुम्हाला त्या भेटवस्तू प्राप्त व्हावेत, यासाठी देवाने तुमची निवड केली आहे.
देव म्हणतात, कार्य करत पुढे जा. तुला तुझ्या मार्गात माझे देवदूत मिळतील आणि ते तुझ्यासाठी काही भेटवस्तू घेऊन उभे आहेत. तुमच्या अपेक्षा, इच्छा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून लक्षात घ्या की तुमची ऊर्जा वाढणार आहे. तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक आनंदी होणार आहात आणि तुम्ही अधिक आनंद प्राप्त करणार आहात. जर तुम्ही या संदेशांवर, स्वामीच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही अधिक भाग्यशाली व्हाल. तुमचे भाग्योदय होण्याचा काळ जवळच येत आहे. देव तुमच्या वेदना हरण करणार आहेत. तुम्ही देवांच्या चरणी जी काही मदत मागितली आहे ती तुम्हाला लवकरच उपचार आणि मदतीच्या रूपात प्राप्त होणार आहे. देव निष्ठुर नाहीत. तुम्ही जे काही वेदना सांगत आहात, जे काही दुःख सांगत आहात, या पलीकडे तुम्हाला ते कधीही त्रास होणार नाहीत, कारण देवाची ऊर्जा तुम्ही प्राप्त करत आहात. देव दरवाजे उघडत आहेत. तुम्ही पुढे जावे, देवावर विश्वास ठेवावा. तुमच्या आयुष्यात जे काही होत आहे ते देवाच्या आशीर्वादाने प्राप्त होत आहे. विश्वास ठेवा, विलक्षण करण्यास तयार व्हा. काहीतरी विलक्षण तुमच्यासाठी येत आहे. देव तुमच्यासाठी आनंद देत आहे. तुमच्यासाठी सगळ्या काही गोंधळातून मार्ग निघणार आहे. तुमच्या योजना तुम्ही देवाला सांगा आणि देव आणि देवांच्या योजना स्वीकार करा, कारण त्या तुमच्यासाठीच असतील. देव तुमच्यासाठी अनेक असे मार्ग निर्माण करत आहे जिथून तुम्हाला सुख आणि आनंदाची प्राप्ती व्हावी. देव म्हणतात, बाळा, जे तू मागत आहेस तेही होईल, तेही घडेल. मागील या 2024मध्ये तू जे काही देवाला मागितले आहे, प्रार्थना केली आहे, इच्छा प्रगट केल्या आहेत, ते सर्व काही तुला 2025मध्ये नक्की मिळणार आहे. यावर विश्वास ठेव. येणारा काळ तुझ्यासाठी सुख आणि आनंद घेऊन येत आहे. तुझ्या नशिबाचे दरवाजे उघडत आहेत. कधीही ज्या ठिकाणी तुम्ही ठोठावत आहात ते दरवाजे देवाचे आहेत, ते उघडणार आहेत आणि तुमच्यासाठी आनंद, विपुलता, भरभराट आणि सुख येत आहे. विश्वास ठेवा आणि मोठ्या संधीसाठी स्वतःला तयार करा. तुम्ही तयार केल्या जात आहात या प्रक्रियेवर विश्वास ठेवा. देव तुमचा हात धरून तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जात आहे जिथे तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला मिळेल. तुमच्या सुख, संपत्ती आणि आनंदात वाढ होणार आहे.
हे 2025 जे येत आहे ते तुमच्यासाठी शुभ संकेतांनी भरलेले आहे, आनंदाने भरलेले आहे. तुम्ही मागील काळात जे काही गमावले आहे असे तुम्हाला वाटत आहे त्याहीपेक्षा आता दुप्पट तुम्ही प्राप्त करणार आहात. त्यासाठी सज्ज व्हा, कार्य करायला चुकू नका, कारण कार्यातून तुम्ही तेही प्राप्त कराल जे तुम्हाला आशा आहे, अपेक्षा आहे. जेव्हा तुम्ही आव्हाने साजरी करता तेव्हा तुम्ही भीती नष्ट करता. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही तुमच्यासमोर येणाऱ्या आव्हानांबद्दल तक्रार करता तेव्हा ते सर्व काही नष्ट केल्या जाते. मनात संशय घेऊ नका, कारण शत्रूंना आत्ताच नाराज करत आहात. तो पाहत आहे की तुम्ही त्या स्थितीत जात आहात जे तुम्ही उच्च स्थान प्राप्त करणार आहात, तेव्हा त्याला त्या गोष्टींची भीती वाटत आहे, भय वाटत आहे. तुमचा शत्रू तुमच्यावर खूप काही प्रयत्नही करून पाहत आहे, पण त्याला ते योग्य यश मिळत नाही, कारण देवाने तुमचा हात धरला आहे. जिथे देव येतात तिथे कोणीही काहीही करू शकत नाही. अगदी तुमचे शत्रू देखील हार मानतात. देव म्हणतात, बाळा, मी जिथे येतो तिथे अंधार नष्ट होतो आणि मी तुझ्याकडे लक्ष पुरवत आहे. माझे सतत तुझ्यावर लक्ष आहे. तेव्हा तू चांगले कर्म करत पुढे चालत राहा. तुला तेही प्राप्त होईल ज्या तुझ्या अपेक्षा नाही, कारण देवाचे हृदय खूप काही विशाल आहे. त्यामुळे तुला तुझ्या योजनेपेक्षाही खूप काही मिळणार आहे. देव म्हणतात, तुझे शत्रू जे काही योजना आखत आहेत त्या सर्व काही देव उद्ध्वस्त करेल, कारण तुला देव आशीर्वादाच्या रूपात तुझ्या शत्रूपासून मुक्तता देत आहेत. तुझ्यासमोर असलेली आव्हाने संपुष्टात येणार आहे. बाळा, विश्वास ठेव, तुम्हाला अचानक संधी आणि आशीर्वाद मिळतील जे तुमच्यासाठी मार्ग तयार करतील. तुम्ही तुम्हाला अचानक तयार करत असाल तर कमेंट्समध्ये टाईप करा, माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान. आशीर्वाद येत आहेत. देवाचा जो काही कृपेचा वरदहस्त आहे तो तुम्ही स्वीकार करा, कारण देव तुमच्या ठिकाणी सर्व काही विपुलता, भरभराट आशीर्वाद देऊ इच्छितात. तुमच्या कल्पनेच्या बाहेर तुम्ही प्राप्त करणार आहात. देव तुम्हाला आर्थिक संतुष्टीच्या मार्गावर नेत आहेत. तुम्ही आता आर्थिकतेने आणि सबलतेने परिपूर्ण व्हाल. तुम्हाला त्या ठिकाणी ठेवल्या जाईल जिथे तुमचा आनंद आहे. तुम्ही यशाच्या हंगामात अपेक्षित ते यश प्राप्त करणार आहात. देव तुमच्यासाठी जे काही आशीर्वाद पाठवत आहेत ते विपुलतेने भरलेले आहेत. तुम्हाला आजपर्यंत ज्या काही कमतरता होत्या त्या सर्व काही नष्ट केल्या जात आहेत. यावर ईश्वरी कृपा माना आणि देव तुमच्यासाठी काय करत आहे त्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा. देव तुमची नियुक्ती एका पदासाठी करत आहेत. ते पद फार मोठे आहे, तुम्ही इच्छिलेले आहे. म्हणून त्यासाठी जेव्हा तुम्ही ते स्वीकार कराल तेव्हा देवाला धन्यवाद करायला विसरू नका, देवाचे आभार मानायला विसरू नका. आणि देवाने तुम्हाला जे काही नाते दिले आहे, नात्यातील प्रेम, गोडवा, आनंद दिला आहे आणि तुमच्यासोबत जे काही सुसंवाद घडत आहेत आणि तुम्हाला जे काही आनंद, विपुलता, भरभराट प्राप्त होत आहे त्यासाठी देवाचे भविष्यात येणाऱ्या अजून तुम्हाला काळजीमुक्त जीवन देण्यासाठी देवाला धन्यवाद द्यायला विसरू नका, आभार मानायला विसरू नका. देव तुमच्यासाठी ते उघडत आहे जे द्वार आजपर्यंत बंद होते, काही कारणांमुळे ते आजपर्यंत बंद होते, पण तुम्ही ठोठावत राहिला, प्रार्थना करत राहिला, त्यामुळे देव तुमच्यासाठी आता ते द्वार उघडत आहे. तुमच्या नशिबाचे द्वार तुम्ही आता उघडलेले पाहाल. तुम्ही त्यात प्रवेश करा आणि आनंद मिळवा, कारण देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या जवळ पाठवत आहेत, तुम्हाला देत आहेत. जर तुम्ही या संदेशाला लाईक केले असेल तर देव तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करोत. तुम्ही सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण व्हाल. तुमच्या आयुष्यात स्वामी माऊली ते सर्व काही देवोत ज्याची तुम्हाला आज काळजी वाटत आहे. ज्या गोष्टींपासून तुम्हाला प्रश्न पडले आहेत ते प्रश्न सुटोत, तुम्हाला त्याचे उत्तर मिळो. स्वामी माऊली तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. जे कोणी स्वामी भक्त या संदेशाच्या शेवटपर्यंत ऐकत आहेत ते भाग्यशाली आहेत, कारण आता त्यांच्या नशिबाचे द्वार स्वामी उघडतील. त्यांच्यासाठी येणारा काळ सुखद आणि आनंदी असेल. जर तुम्ही या संदेशाला आपल्या प्रियजनांना शेअर कराल तर तुम्ही अधिक पुण्याचे कार्य कराल. तेव्हा एक लाईक करून याला शेअर करायला विसरू नका. तुमच्या त्या नात्यांना आणि त्या प्रियजनांना पाठवायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करोत, तुमच्या घरी सुख, समृद्धी आणि आनंद देवोत, तुमच्या मुलाबाळांना प्रगतीची वाट देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.